राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे धरणाच्या काठावर फिरायला. पाठीमागं भरपूर मोठा उड्डाणपूल दिसतोय, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू. आणि हे धरण आहे निळवंडे धरण. बऱ्याच वेळेस मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. धरणाचं पाणी पण भरपूर खाली गेलं आहे. ते जवळजवळ पूर्ण भरेल राहत आहे. आणि तो जो उड्डाणपूल आहे ना, तो पूर्ण असा म्हणजे त्याचे जे ढिंबे दिसतात ना, तिथपर्यंत वर पाणी राहतं आहे उंचापर्यंत. पण आता ते पूर्ण म्हणजे खाली गेलं आहे पाणी, मग त्याच्यामुळं पाणी बरंच खाली दिसतं आहे आपल्याला. आणि धरणाच्या काठावर फिरायला येण्याचं कारण, बरेच दिवस बाहेर गावाला होतो. मग जे आमचे मित्र आहेत किसन पिचड, त्यांना भेटण्यासाठी मी आज इकडं आलो आहे. समोर त्यांचं घर आहे, थोडं ते झाडांमधून दिसत आहे नाही आपल्याला. आणि हे समोर जे आहे ना मित्रांनो, हे जे आपले मित्र आहेत किसन पिचड, जे की सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. त्यांचा पण गावरान जिव्हाळा हा यूट्यूब चॅनल आहे. आणि समोर जे आपल्याला दुसरे दिसते ना, त्यांनी टेंट हाऊस बांधलं आहे. आता ते टेंट हाऊस आहे ना, ते पर्यटकांसाठी सोय, ते आता कशी कशी सोय होणार आहे इथं आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडूनच जाणून घेणार आहेत. तर ते मला वाटतं त्यांचं काहीतरी काम चालू आहे. आपण आता त्या टेंट हाऊसवर जाणार आहेत. उंच होते टेंट हाऊस, आतून कशी सुविधा आहे ते पण मग आपल्याला दाखवणार आहे. तर चला आता ते टेंट हाऊस दाखवतो, कारण पर्यटकांसाठी सोय होणार आहे मित्रांनो इथं. म्हणजे जेवणाची, राहण्याची सगळी सोय होणार आहे. आणि ह्या धरणामध्ये फिरायसाठी बोटिंगची सुद्धा, बोटिंग म्हणजे बोटींना फिरायसुद्धा सोय होणार आहे. आता ते कसं काय ते सगळं त्यांच्या तोंडूनच ऐकायला भेटणार आहे. आणि हे टेंट हाऊस आहे ना, इकडे चालू आहे आपण आता. कसं आहे ते आतूनही पण दाखवतो कशी सुविधा केली. असा भरपूर असा उंच बांधले आणि तिथं सगळी सुविधा आहे. चला आता आपण चालू निघत निघत तिकडं. बराचसा पसारा पडला इकडं, म्हणजे आता याचं काम चालू आहे. बरंचसं काम झालं आहे आणि बरंचसं काम बाकी आहे. तो आता आतमध्ये कोणी आहे का नाही, म्हणजे ते मी मला फोन केला होता ना, तर आहेत ते. मग त्याच्यामुळं आता आतमध्ये येते. इथं जायला वरून तिकडून त्या साईडला शिडी आहे ती, त्या शिडीने आता आपण वर जाणार आहे. ती बरंचसं आहे ते पडलं इथं. ह्या बांधकामासाठी त्यांनी असं म्हणजे सिमेंटच्या इटांचं गट्टू येत ना, ते आणलं ती. मित्रांनो, एकदम म्हणजे असं निसर्गरम्य वातावरण, खालच्या साईडला धरण आणि वरच्या साईडला त्यांचं घर आहे, ते पण एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. आणि इकडं आता त्या टेंट हाऊसवर जायसाठी, वर चढायसाठी इकडं पायऱ्या केल्या ते पहा, लोखंडी पायऱ्यात पूर्ण. आणि जमिनीपासून बराचसा उंच ह्या टेंट हाऊस बांधलेले आहे. आता तिथं राहण्याची, जेवणाची सगळी सोय होणार आहे, पण ती कशी होणार आहे ना, ते त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहेत. चला आता ह्या जिन्यांना, ह्या पायऱ्यांवर आपण चढून जाऊ.
तर चला, बऱ्याचसा आता 10-12 पायऱ्या चढून वर जायचे. बरं, एकदम जमिनीपासून असा उंच या टेंट हाऊस केला त्यांनी. तसं पायऱ्या इझी आहे, 10-12 पायऱ्यावर चढून जायचं, पण वर गेल्या उंच हवा बिवा एकदम मस्त आणि इकडून धरायला मस्त असा. या साईडनं पण राहणार जरा आहे, पण अजून बाकी काम चालू आहे. चला आता या 10 पायऱ्या चढून आपण वर चालू आहे. पाहू आता ते या टेंट हाऊसमध्ये काय करतात ते. हो, राम राम.
राम राम.
आहेत का आतमध्ये?
का आताच आहे ना.
नाही, मगच फोन केला म्हणून तुम्ही म्हणा काम चालू आहे म्हणून मग मी आलो डायरेक्ट, नाही का?
नाही, बसलो होतो काहीतरी थोडाफार काम करीत.
आहे का काम चालू आहे का अजून बरंच लय?
चालू आहे काम, थोडं राहिलंय.
तर दोस्तांनो, अशा पद्धतीचा टेंट हाऊस आहे ते आता आपल्याला मी आतल्या बाजूला सुद्धा दाखवतो. चला, आता आपण आहे ना चप्पल ठेवू इकडेच काढून आणि मग जाऊ. काय काम चालू आहे?
चालू चालू आता काम.
हां.
पण माझा ही उठले, झोपेल होती.
हां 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 हां.
मग बसलोय जरा, आता आराम करतो जरा.
तर चला दोस्तांनो, आपण पूर्ण ह्या टेंट हाऊसमध्ये आलोय. इकडं म्हणजे संडास बाथरूम वगैरे इकडे का?
इकडे संडास बाथरूम आहे, पण अजून काम चालू आहे. मग राहिलं थोडं काम, नाही का?
आता हे बरंच साहित्य पडलं इकडं.
साहित्य ठेवलंय तसंच भरून.
तर दोस्तांनो, जी वर जे पर्यटक मित्र मुक्कामी येणार आहेत, म्हणजे कपलसाठी किंवा मग ते त्यांच्यासाठी हे पूर्ण सुविधा होणार आहे इकडं वर. तर पूर्ण आता हे संडास बाथरूमचं काम इकडं वरच राहणार आहे, पण हे काम जरा अपुरं आहे. किती दिवसात होईल हे काम?
हे एक 5-10 दिवस, 5-6 दिवसात होऊन जाईल काम.
5-6 दिवसात. आणि पाण्याची सोय आणि इकडं बसायला सोय मस्त आहे. बसायला, झोपायची सोय याच्यात होते ना?
हा, सोफा तयार होते ना तसं.
हा, सोफा तयार होतो का? हां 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 हां.
बेड तयार होते, सोफा तयार होते. आता आपण तो सोफा तयार केलाय ना.
तर उशा बिशा, उशा म्हणजे आपल्या गावरान भागात मित्रांनो उशा त्याला काय?
हे काय असं आहे, 6 बाय 6चं एकदम मोठं नाही का असं.
हां हां हां, हे ना.
चार पाच माणसं आरामात झोपतील, चार माणसं.
चार माणसं झोपतात का? हा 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 हा, असा उडून घ्यायचा का पूर्ण?
असं उडून घ्यायचं.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. ते आता बरंच आपल्या मित्रांनी नाही सांगायला लागणार नाही का कसा राहतं त्या. हे बा, हे झोपण्यासाठी ही अशी सुविधा.
असं झाला.
म्हणजे एक चार पाच माणसं झोपू शकतात नाही का?
हा.
आणि इकडं काय, इकडे आहे. हां, इकडे एक आहे. हा बरोबर, चार पाच माणसं झोपणार आहेत. ही सुविधा जमिनीच्या बऱ्याच उंच, किती फूट आहे हो या उंच?
हे 12 फूट आहे.
जमिनीपासून 12 फूट.
हा.
आणि इकडं बा कोणला करमणुकीचं साधन म्हणून TV, मोठी TV, याला काय म्हणतात, TVच ना?
हा.
हा, आता मोठी HD TV मित्रांनो, काही जे पाहायचं असेल त्याच्यावर सगळा यूट्यूब वगैरे दिसणार. आणि मग नेटवर्कचा प्रॉब्लेम जर असलो इकडं काय?
नेटवर्कचा प्रॉब्लेम एखाद्याचा समजा रिचार्ज संपला, काही झाला एखाद्या पर्यटकाचा, त्याला व्हिडिओ कॉल काही करायचा असला तर आपण जिओ फायबर बसवून घेतलाय.
जिओ फायबर म्हणजे वायफाय ना?
वायफाय.
तर पहा वायफायची सुविधा, कोणाचा बॅलन्स संपला तर त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. नेटवर्क इथं नेटवर्कला तोटा नाही, भरपूर नेटवर्क आहे. आणि इकडं पाठीमागच्या साईडला काय आहे?
कोणत्या?
इकडं.
इकडे ही ओपन गॅलरी आहे पूर्ण.
हां हां हे पडदा लावला का इकडून?
हा, हे पडदा लावलेले आहे तिकडे साईडला. पूर्ण आपण ओपन पुढचा जो व्ह्यू आहे तो पूर्ण बघू शकता. आता आपण हे काच पूर्ण साईडला.
तर काचाचा दरवाजा आहे मित्रांनो, पुढचा व्ह्यू पाहण्यासाठी. हे पहा, ही गॅलरी आहे इकडं समोर, हे पहा गॅलरी. तर मस्त गॅलरी पहा आणि इथून पुढचा व्ह्यू, पुढचं वातावरण आपल्याला पाहता येईल. पहा मित्रांनो, पुढं धरण दिसतंय. म्हणजे सकाळची माणूस सहज ब्रश करीत आला तरी मग इथं ब्रश करता येतं नाही का मस्त गॅलरीमध्ये.
हा,
आणि सकाळचा निसर्गरम्य वातावरण. धरणाचा पाणी आता खाली गेला, मग तो कुठवर राहील तोपर्यंत?
इथं खाली पाणी येतं धरणाचा, म्हणजे पाण्याच्याच खाली.
ह्या झाडांच्या एकदम खोडात येत आहे ना?
हा, त्या झाडांच्या खाली आहे ना, खोडामध्ये येतं आहे समोर.
तर दोस्तांनो हे पहा, पूर्ण झाडांच्या खोडात इथं समोर पाणी येत आहे. आता बराच खाली गेला आहे. इथून ह्या म्हणजे पकडायसाठी केलेले ही गॅलरीमध्ये मस्त. म्हणजे अजून बराचसा काम बाकी चालूच आहे, पण मग काम होईलच एवढ्या महिन्यात 15 दिवसात काम होईल. इथून हा निसर्गरम्य वातावरण, हा व्ह्यू पाहता येईल आपले, हे धरण पूर्ण भरेल पाहता येईल. आणि कोणची इच्छा झाली ना तर मग. आणि इकडं लायटिंग लावल्यात का?
हा, लाईटी लावेलात ना,
तर रात्रीची एक निसर्ग सौंदर्य चांगलं दिसावं म्हणून इकडं पूर्ण लाईट येते पहा, लायटिंग ती पण सुविधा आहे. आणि पूर्ण गॅलरीतून बाहेर म्हणजे गॅलरीतून आत बाहेर जाण्यासाठी पूर्ण काचाचे दरवाजे ते पहा.
लाईटी येते. परत आपला साऊंड आहे. एखाद्याला कोणाला जर समजा रात्रीचं म्युझिकवर नाचायचं आहे तर मग तो स्पीकर आहे, तो एकदम डीजे सारखाच आवाज येतोय.
म्हणजे डीजे सुविधा, गाणी बिणी कोणाला डीजेवरती नाचायचं ठरलं बा, एन्जॉय करायचं ठरलं ना तर ते गाणी लावून इथं भेटणार.
हा हा,
आणि इकडं TV पायासाठी टाईमपास मस्त. इकडं आता हे काम आता 10-12 दिवसामध्ये हे पण काम होईल, संडास बाथरूमचं काम. आणि झोपायची सुविधा इकडं. आथराय पांघरायची काय अडचण नाही ना?
काहीच अडचण नाही, सगळं आतरायचं पांघरायचं सगळं आपण आणून ठेवलेलं आहे.
आणि समजा मग इथं काय अजून वाढावं माणसं आले तर मग त्यांच्यासाठी टेंट राहत का?
त्यांच्यासाठी आपण ओपन टेंट ठेवणार आहे, मग ते टेंट मांडून द्यायचे.
हां हां. आणि मग ती बोटिंगची सुविधा राहणार आहे ना?
बोटिंगची सुविधा राहील इथंच, इथंच खाली आपली बोटिंगची सुविधा राहणार आहे.
हां. आणि समजा बोटिंगची सुविधा राहणार आहे, मग हे याच्यामधून किती तास राऊंड मारून सुविधा राहणार?
आपण आता असं करणार आहे का जे जे आहे जे पर्यटक येतील त्यांच्यासाठी बोटिंगचा एक राऊंड आहे नाही का, 1 किलोमीटरचा राऊंड, हा राऊंड आपण फ्रीमध्ये ठेवणार आहे.
हां हां हां. म्हणजे बोटिंगसाठी आणि हा एक ह्या म्हणजे त्या उड्डाण पुलापासून तर इकडे इकडं
उड्डाण पुलाच्या वरच्या बाजूला खालून असं राऊंड मारायचा, एक राऊंड फ्रीमध्ये राहणार आहे.
हां.
आणि जर कोणाला समजा वाल्मिकी ऋषींना जायचं असेल, वाल्मिकी ऋषी आहेत ना, काहीतरी 13-14 किलोमीटर पाण्याचा प्रवास आहे.
हा, मग ते बरंच लांब आहे ना. हां हां हां
त्या पाण्याच्या तिथं मधी त्या चारी बाजूने पाणी आहे मध्ये.
हा, मध्ये भेट आहे, आपण व्हिडिओमध्ये दाखवला होता.
तो बेट आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले.
हां हां
मग तिथून रंधा धबधब्याला जाता येते. मग ते राऊंडचा मग वेगळा चार्ज घेतला जाईल.
हा, तो बराच राऊंड आहे ना.
हा, तो फॅमिली पॅकेज आहे आमचा, पण मग.
आणि दोस्तो ना, कसं आहे आता ह्या सध्याचं उन्हाळ्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळं मग वातावरण म्हणजे थोडी झाडांची पानं बिनं अजून हिरवीगार नाही. आता झाडांची पालवी फुटायला सुरुवात झाली आणि त्यानंतर हिवाळ्याच्या वेळेस, पावसाच्या वेळेस एकदम खतरनाक वातावरण तयार होत आहे आणि हा धरणसुद्धा पूर्ण भरत आहे. कोणाला वाटला तर इथं गॅलरीमध्ये राहून माशांनी गळ टाकायचं जमत आहे ना हो?
हा, गळा टाकायला जमत आहे ना.
माशांनी गळ टाकायचा तर ते करू शकतात. आणि जो त्यांनी सांगितला का जे आपले पर्यटक येणार आहे ते सुरतला जे इथं एखाद्याला वाटला का हा एक राऊंड मारायचे बोटिंगसाठी, तर हा इथला राऊंड आहे ना, त्याच्यासाठी हा फ्री राहणार आहे इथला राऊंड. आणि मग ते जेवणाचा काही चार्ज असेल थोडाफार तो त्यांचा काय असणार तो असणार आहे, कारण आता चार्ज हा असणारच आहे मित्रांनो बोटिंगसाठी. त्यांची पण मेहनत आहे, एवढा मोठा टेंट हाऊस बांधला आहे. पण ते पण एक युट्यूबर आहे, ती आपल्याबरोबर नेहमीच राहतात. तर एक आपण माझ्याकडे ऑर्डर करू शकतात किंवा त्यांचाच पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर आपण घेणार आहे ती. आणि कोणाला यायचं ठरलं, आता सध्या जरी आलं समजा, तर मग संडास बाथरूमची सोय नाही आपल्याकडे.
संडास बाथरूमची एक 10 ते 15 दिवसात सोय होईल. पण मग ते जरा काम बाकी आहे ना.
पण जर कोणाला फिरून जायचं असेल येऊन?
फिरून जायचं असेल तर मग येऊन जाऊ शकतात. पण काय झालं, आता धरणाचं पाणी लय कमी झालंय, त्याच्यामुळं मग खाली झाडांचे खोताड येते आहेत ना, मग त्याच्यामुळं आपली सध्या अजून बोट नाही आहे. पण मग बाकीच्या आहेत ती बोटी तशा दोन, एक स्पीड बोट आहे, एक आपली इंजनाची आहे. मग त्या बोटीमध्ये आपण त्यांना फिरवू शकतो नाही का.
हा, आणि त्याच्यात कसं आहे, आता इथून फिरणार आहे आपण फ्री, पण इथून तातोबा ऋषी जे बेट आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आपण व्हिडिओमध्ये पहा. आणि त्यानंतर रंधा फॉल हा महाराष्ट्रातला एकदम खतरनाक असा व्ह्यू, जिकडं भरपूर मोठा धबधबा आहे, तिथपर्यंत जायला आपल्या विशेष काही चार्ज राहणार आहे ते. पण आपण म्हणजे तिथपर्यंत पण कोणाची इच्छा जिथपर्यंत असेल तिथे कोणाला मुक्कामच करायचा तर ते मुक्काम करू शकतात. आणि कोणाला आता सध्या फिरून जायचं असेल ना येऊन फक्त हे वातावरण पाहून, तर जेवणाची सोय होईल. थोडं त्या चार्ज घेऊन आपली जेवणाची सोय होणार आहे आणि येऊन जाऊ शकतात आपण. सध्या पुरता फक्त मुक्कामासाठी सध्या आपलं बाकी काम अजून बाथरूम संडास वगैरे जे काम आहे, आंघोळीची सगळी सोय तर ती लवकरच पुरी होईल. आणि पावसाची या मित्रांनो, हिवाळची या कोणाला म्हणजे असं तर नक्कीच मित्रांनो एकदम खतरनाक वातावरण आहे. जमिनीपासून किती 12 फूट उंच आहे ना?
हा.
हे आपलं टेंट हाऊस 12 फूट उंच आहे. तर इकडं पहा आपलं वातावरण दाखवतो आपल्याला.
आता एवढा ऊन आहे तरी हवा पहा किती मस्त हवा आहे, एकदम थंडगार.
मग आता मुक्काम असला तर एसीची गरज नाही ना, एवढं गॅलरी उघडून दिली पूर्ण याच्यामध्ये हवा खेळली राहते. आणि तशी आपण मग सुविधा तर करणार नाही फॅन वगैरे ना.
हा.
तर या असं आहे मित्रांनो, पहा हे वातावरण, ह्या अशा पद्धतीचं वातावरण आहे ह्या. आणि नक्कीच कोणाला जर यायचं असेल तर आमच्याच संपर्क साधा, त्यांचा पण नंबर आणणार, त्यांचा पण एक गावरान जिवाळा म्हणून एक युट्यूब चॅनल, एकदम भारी चॅनल त्यांचा पण नवीन सुरू केला त्यांनी. आणि आपल्या युट्यूबवर मित्र बसायसाठी मित्रांनो हे पहा एकदमच भारी सोय बसायसाठी म्हणला, एकदम मऊ मऊ गादी, अशा गादी तुम्ही कधी बसेलच नाही म्हणायला. पण आज त्यांच्यामुळं त्यांचा टेंट हाऊस पाहायला मिळतोय. तर अशा पद्धतीचा हा टेंट हाऊस आहे मित्रांनो, त्यांचा भरपूर खर्च करून त्यांनी केलाय तयार. आणि अजून म्हणजे पत्र्याची खडखड चालूच आहे, पण कारण अजून फिटिंग काम नाही ना, बरंच काम बाकी आहे ना हो.
हा, काम बाकी आहे ना. आता हवा चिड आहे ना, भरपूर हवा आहे, तेव्हा पडदे आहेत ना फार बाहेर चालतेत. आपण काच उघडली ना पडदे असे बाहेर चाललेत, एवढी हवा आहे एकदम.
भरपूर हवा आहे आणि पावसाची वेळ तर भरपूर थंडी बिंडी वाजायला बसली आहे का नाही?
हा.
पण त्यासाठी सुविधा भरपूर आहेत ना आपल्याकडे नाही का?
पूर्ण पॅक आहे, त्याच्यामुळं थंडी वाजायचा विशेष येणार.
मग जेवण समजा तुमच्या जेवण कशा पद्धतीनं भेटणार?
जेवण आपल्याकडे नाही का, आपण ह्याच आपल्याच धरणामधले मासे ठेवणार, खेकडी पण ठेवणार, एका ताटामध्ये खेकडीचं पीस ठेवणार, मासे ठेवणार, परत चिकनमध्ये लागलं तर चिकन ठेवणार, म्हणजे प्रत्येक आयटम ठेवणार आपण. एक तांदळाची भाकर, एक बाजरीची भाकर, एक चपाती, म्हणजे एकदम असं जे फिरायला येतात ते कधी असे म्हणलेच नाही पाहिजे का जेवण असं होतं तसं होतं, एकदम चांगल्या प्रकारेच आपण जेवण ठेवणार.
उत्तम क्वालिटीचं जेवण राहणार आहे. ह्याच धरणातले मासे, खेकडा किंवा कोणाला चिकन काय पाहिजे असं त्या ऑर्डरनुसार जेवण भेटणार आहे. आणि जेवणाची सुविधा कशी राहणार आहे तुमच्याकडे?
जेवण
म्हणजे एक प्लेट कशी राहणार आहे?
ते एक प्लेटचं नाही, आपण कमीत कमी प्लेट आपण ठेवणार आहे, कमीत कमी याच्यामध्ये. तर मग आपण सगळं मेनू ठेवणार आहे त्याच्यामध्ये. मग कोणी मग समजा एखादा म्हणला मला नुसतं मच्छी फ्राय पाहिजे, तर आपण स्वतः मच्छी फ्राय सगळं मटण बिटन सगळं बनवून आपणच देणार आहे. आपण भाकरी पण मी स्वतः बनवून देणार आहे.
आता ते तर दाखवलं
आता व्हिडिओमध्ये आपण तर दाखवल्यात भाकरी कशा राहतात.
कशी कोणाला चपाती पाहिजे असं, कोणाला तांदळाची पाहिजे असं, भाकरी बाजरीची नाही का? आणि मसाला आपला गावरानच राहणार आहे ना?
गावठीच मसाला आणि एकदम गावठीच पद्धतीत आपण बनवून देणार आहे. त्याच्यामुळे मी चॅनलला नाव पण गावरान जिवाळाच ठेवला आहे.
हा, गावरान जिवाळा.
सगळं गावठी पद्धतीचंच आपल्या ठेवणार आहे.
आणि आपली जिवाळ्याची माणसं आपण जमा करायची ती. आणि गावरान जिवाळा भले आपण सुविधा करायची, एखादी सुविधा आपल्याकडून कमी जास्त म्हणजे सुरुवात राहणार आहे, तर आपले मित्र पण सांभाळून घेतले आपल्याला नाही का?
हा, मग समजा एखादा आपले काही कमी पडत असला तर एखादा आला तर म्हणला तर ही वस्तू तुमच्याकडे कमी पडते, आपण दुसऱ्या वेळेस नक्कीच ती सुविधा देण्याचा प्रयत्न करू नाही का.
हा बरोबर आहे. तर असं आहे मित्रांनो, तर चला आपलीच माणसं आहे ती. हे टेंट हाऊस आपण नक्कीच इथं आपण पार्टीसाठी सुद्धा येऊ शकतात. आपल्याला सगळं काही इथं भेटणार आहे. आपले गावाकडे आणि जिवाळ्याची माणसं आपण तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने. आणि ह्या टेंट हाऊसला साधारण तुम्हाला खर्च किती आला?
खर्च तसा बराच आलाय, कारण या सगळं सांगता नाही येणार अजून, कारण हिशोबही केला नाही अजून मी काही, नाही का, किती खर्च आहे.
अजून तरी सांगता येणार नाही कारण अजून बराच बाकी आहे ना. हा, बरोबर आहे. तरी बराच खर्च येईल हो.
हा, तरी बराच खर्च आहे.
त्याच्यामुळे मग ती मेहनत आहे पण झाली पाहिजे पाहिजे.
हा, मेहनत म्हणजे खर्च म्हणजे काय झाला, हे मी स्वतः वेल्डिंग बिल्डिंग सगळं मी स्वतः केलं, त्याच्यामुळं खर्च आहे ना, मग ते मजुरीचा खर्च वाचला नाही का.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर मग बरोबर आहे. तर चला मित्रांनो, मस्त माहिती दिली. 12 फूट उंच असा टेंट हाऊस आणि त्यानंतर बाहेर मस्त व्ह्यू धरणाच्या काठाला असा आपली नक्कीच आम्ही पण यांच्यासोबत आहोत. कोणाला काय सुविधा काय आम्ही पुरवणारच आहोत. एक मित्रांनो, काही महिन्यानंतर चालू होईल, बोटिंग पण येणारच आहे. म्हणजे बोट अजून तयार करायला टाकले ना बोट?
हा, तयार करायला टाकेल आहे, मग ती एवढ्या 2-1 महिन्यामध्ये येऊन जाईल.
बोट
आणि आता आपली ही जी आतमधला एरिया आहे पूर्ण, तर हा एरिया आहे 12 बाय 12चा आहे. पुढं गॅलरी आपली 5 बाय 12ची गॅलरी, एकदम ही गॅलरीत पण जो एखादा म्हणला झोपायचा आहे तर रात्रीचं तर 4-5 माणसं आरामात, 3 तर माणसं आरामात झोपतील, कारण 5 बाय 12ची गॅलरी आणि मधलं अंतर 12 बाय 12चं आहे.
रात्री झोपायचा. हा, आरामशीर झोप.
म्हणजे असं मोठी एकदम जागा ठेवली आपण नाही का.
या गॅलरीमध्ये सुद्धा झोपायला कोणाला वाटला 2-3 माणसं आरामशीर झोपतील आहे का नाही गॅलरीमध्ये, तर नक्कीच गॅलरीमध्ये सुद्धा झोपायला जागा आहे. आणि बाकी सगळा यांचा जो खर्च आहे आणि त्यांची जी आपल्या पर्यटक मित्रांची ही सुविधा होणार आहे, आपण सगळ्यांनी सहकार्य करायचे. सगळ्या सुविधा इथं होणार आहेत. हळूहळू हळूहळू वायफायची सोय, सगळ्या सोय आपण दाखवल्या ह्या व्हिडिओमध्ये. मग आता तुम्ही लगेच झोपा येतात का इथं?
हा, संध्याकाळची झोपत आहे इकडे, कारण घरामध्ये ना उन्हाळा आहे ना, लयच गरम होत आहे.
हा, लय गरम होत आहे.
आणि इथं म्हणजे एकदम मस्त, एकदम थंडगार आहे, फॅन लावायची गरज नाही आणि एसीची गरज नाही, नॅचरल एसी आहे आपला.
फॅन लावायची गरज नाही. नॅचरल. आणि रात्रीच्या उजाडाला पण भरपूर सोय आहे वर, मस्त लाईटी बिटी आहेत आपण याच्यामध्येच लाईटी येते. आणि इकडं फरशी आहे मस्त एकदम भारी. तर अशा पद्धतीनं. आणि मग ऑर्डर आल्यानंतर करा सोय आपल्या मित्रांची नाही का, सगळे जसे असेल.
हा, ऑर्डर आल्यावर आपण काय काय सोय करणारच आहे.
कोणाला पार्टीला असेल तर पार्टी करू शकतो आपण. विशेष काय आपले खायचं असेल तर जाळे स्वतःच तिथं आपलं जाळा टाकून मासं भेटलं तर पाहू नाही का, नाही तर मग बाहेरून ऑर्डर करायला लागेल ना आपली ती.
हा, नाही, बाहेरचं शक्यतो आपण आहे ना बाहेरची ऑर्डरच नाही करणार, पूर्ण गावरानच देण्याचा प्रयत्न करायचा.
पूर्ण गावरानच जेवण द्यायचा. हां, पाहिजे तर एक बाई आहे ना, आपण कोणीतरी आपण पाठीवर मसाला वाटाय राहून देऊ, पण पूर्ण हां मिक्सरवर पण एखाद्याला वाटला बुवा का आम्हाला.
मसाला आपण मिक्सर मध्ये वाटणारच नाही. आता मी एक मोठा असा एवढा असा पाटा आणलाय आता, आणि मी स्वतः बनवतोय.
हां
आता आपण त्या दिवशी फोपसंडीला गेलो होतो ना, तर जुन्या काळात नाही का ठिकऱ्या देत होती, ते दगड फोडणी, त्याला आपल्याकडे ठिकरीच म्हणतात ना, तर त्या दगडी आहेत ना अशा ठिकऱ्या, तर मी जवळजवळ 15-20 ठिकऱ्या घेऊन आलोय गोळा करून.
हां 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 फोडणी. हां, ते आणू.
तर मग आपण आहे ना एखाद्याला डाळ तडका नाही का आपण त्यांना द्यायचा. परत ती तवलीतली डाळ जुन्या काळात कशी माणसं खायची, तवलीतले एकदम भारी लागत आहे नाही का? मग त्या पद्धतीचाच आपण हे करू.
मातीची भांडी म्हणजे तवली आणू.
सगळे मातीचेच भांडे वापरायचे.
पुण्या जुन्या संस्कृती नाही का?
हा, जुन्या संस्कृती.
ज्याला जसा आवडत तसा. तर अशा प्रकारचा इथं सुविधा मित्रांनो होणार आहे. तर चला दोस्तांनो, हा बरेच दिवस झालं आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांची भेट नव्हती झाली, आज भेट झाली. मी पण बाहेर गावाला होतो आणि त्यांनी पण फोन केला होता म्हणून या. तर चला आता आलो होतो, त्यांचा टेंट हाऊस पण दाखवला, त्याचा काम बराचसा म्हणजे झाला आहे आणि बराचसा अजून बाकी बराचसा म्हणजे येत्या महिन्यामध्ये पूर्णच होईल सगळा पूर्ण क्लिअर. तर इथं आपण आपल्या पर्यटक मित्रांची मस्त सोय करणार आहोत. तर पावसाच्या वेळेस हिवाळ्याच्या वेळेस मस्त सोय होणार आहे. यावेळेस होईल पण थोडीशी यावेळेस वातावरण थोडा निसर्गरम्य नाही आहे. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.